गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या या अतिशय मंगलमय प्रसंगी जमलेले अप्तेष्ट मित्र परिवार, स्टेज मान्यवर, अध्यक्ष, उपाध्यक्ष, आमचे मित्र माननीय दराडे साहेब, उपस्थित मान्यवर, कोणती व्यक्ती मोठी होत असताना जी दगड जास्त घाव सहन करतात ती दगड पुढे मूर्ती होतात. ज्या जमिनीमध्ये जी दगड जास्त घाव सहन करतात त्याच दगडी पुढे मूर्ती होतात. परंतु ज्या झाडाला फळं जास्त असतात ती झाडं वाकलेली असतात आणि जी झाडं वाकत असतात ती झाडं वाचत असतात. जी झाडं वाकतात, व्यवसायामध्ये सगळ्यात महत्वाचा गुण, आता यांचं तिसरं दुकान झालंय, त्यात आज माझ्याकडून उद्घाटन झालंय म्हणल्यावर वर्षाच्या आत चौथं होणार, चौथा स्पॉट त्यांना मिळणार लवकर. फक्त प्रश्न असा, माझं वाक्य असं होतं, कोण ज्या झाडाला जास्त फळं असतात ती झाडं वाकतात आणि जी झाडं वाकतात ती झाडं वाचतात. व्यवसायामध्ये सगळ्यात महत्वाचा गुणधर्म दोन तीन आहेत. एक, कोणत्याही व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर त्याला मित्र चांगले असावेत. दोन, कष्ट करण्याची तयारी असावी. आणि तीन, मिळालेली गोष्ट सांभाळण्याचं नियोजन असावं. याला अंडरलाईनच करून ठेवा. लक्ष्मी प्राप्त झाल्यानंतर ती सांभाळणं, जे ते एक ध्यानात ठेवा, माणसं म्हणतात पैसा पैसा, money is not God, money is not God, but not less than God. पैसा म्हणजे देव नाही, पण पैसा देवापेक्षा नक्की कमी नाही. परत वाक्य आहे का, God, money is not God, पैसा हा देव नाहीये, but money is not less than God, म्हणजे देवापेक्षा तो कमी नाही, कारण तो जर नसेल तर तुम्ही देवाकडेच जाऊ शकत नाही. म्हणजे पैसा नको असं नाही, फक्त पैसा सांभाळणं अवघड आहे. व्यवसायामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्र चांगले असावेत, कष्ट करण्याची तयारी असावी. तिसरी गोष्ट, दुकानदार हा निर्व्यसनी असावा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, कोणती व्यक्ती कुणाच्या तरी आशीर्वादाने मोठी होत असते. एका गुरुजींचे त्यांना आशीर्वाद आहे. आज सगळे दराडे साहेबांसगळे, महेश नवले, सगळे स्टेजवरल्या मान्यवरांचे आशीर्वाद आहे. या दुकानाची भरभराटी नक्की होईल, पण ही ती त्रिसूत्री पाळावीच लागेल. माणसाला कष्ट करण्याची तयारी असावी. जमिनीमध्ये बीचा त्याग होतो. जमिनीमध्ये बी लावली, आता आपण शेतकरी आहे सगळे, शेतीसाठीच कृषी आहे. जमिनीमध्ये बी लावली का त्या बीवर माती लोटावी लागते. माती लोटल्यानंतर आपण तिला पाणी देतो. पाणी दिल्यानंतर त्या जमिनीला वरती अंकुर येतात त्या बीला आणि खाली मुळ्या जातात. मुळ्या जात असताना जमीन आहे ती फाडत जावं लागतं आणि फाडत गेल्यानंतर ती मूळ जेव्हा जेव्हा खाली जाईल तस तशी जमीन फाटत जाते. पण वरती आल्यानंतर त्याला खोड येतं, खोडाला फांद्या येतात, फुलं येतात, फळं येतात. बीचा त्याग आहे म्हणून झाडाची सावली आहे. बीचा त्याग आहे म्हणून झाडाची सावली आहे. कापसाचा त्याग आहे म्हणून तुमच्या अंगा तुमच्या माझ्या अंगात कापड आहे. इथं गीते परिवाराच्या आईवडिलांचा कष्टाचा त्याग आहे म्हणून आज हे दुकान उभं आहे.
तिचा त्याग असतो तेव्हा झाड उभं होतं. आता यांना आशीर्वाद देण्या इतकं आपण तर मोठे नाही, पण आपण फक्त एकच सांगू, यांच्याकडून शेतीला इतकी शेतीला इतके चांगले दिवस येणार आहेत. मी पहिले सांगत होतो, शेतकरी कालय राजाय, आजय राजाय, उदय राजाय. फक्त शेतीला दोन तीन गोष्टी झाल्या तेवढ्या अशा आहेत. शेती ही निसर्गाधीन झाली, एक निसर्गाधीन, आणि निसर्ग हा सतत बदलत असल्यामुळं शेतीला गॅरंटी आपण ज्याला म्हणतो ती राहिली नाही. शेती निसर्गाधीन जरी झाली एक, मजूर वर्ग मिळत नसला दोन, तरी शेती ही शेतीच राहणार आहे. लँड is a land, जमीन ती जमीनच राहणार आहे. आणि शेतकऱ्याची सेवा यांच्याकडून जर घडत असेल तर याच्यापेक्षा श्रेष्ठ काय. या दुकानाची भरभराटी हो. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज.